Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
दुबईमध्ये गणेश चतुर्थी उत्साहात साजरी. दुबई शारजा येथे राहत असलेल्या भारतीयांनी मोठ्या उत्साहात गणेश चतुर्थी सण साजरा केला. गणेश चतुर्थी साजरी करत असताना अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही केले होते. या सणानिमित्त असंख्य भारतीय एकत्र आले होते. गेली बारा वर्ष झाली गणपती उत्सव साजरा करतात. तसेच या वर्षी पण गणेश चतुर्थी मोठ्या जल्लोषात साजरी केली.
माझ्या गणूची मूर्ती घेऊनी घरी,
माझ्या गणूची मूर्ती घेऊनी घरी,
तू ये घेऊनी घरी,
घेऊनी घरी.
भाद्रपदी शुद्ध चतुर्थी आली,
माझ्या गणरायाची मंगलमूर्ती वैसली.
भाद्रपदी शुद्ध चतुर्थी आली,
माझ्या गणरायाची मंगलमूर्ती वैसली.
मोरया मोरया तुझ्या नामाचा गजर झाला.
मोरया मोरया तुझ्या नामाचा गजर झाला.
मोरया मोरया.
नमस्कार. अं, गेली बारा वर्ष आम्ही इथे शारजा दुबईमध्ये काम करतो. अ, तसेच अ, बारा वर्ष आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा करतो, मोठ्या उत्साहात साजरा करतो. तसेच यावर्षी पण आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा केला. अ, खूप उत्साहाने सर्वांनी सहभाग घेतला. चांगल्या प्रकारे अ, गणेश चतुर्थीचा कार्यक्रम पार पडला व तसेच अ, संध्याकाळी आम्ही इथे भजनं केली, अ, फुगड्या केल्यात. असा चांगल्या प्रकारे असा अ, गणेश चतुर्थी हा सण आम्ही इथे साजरा करतोय. आम्ही अ, इंडियातून इथे परदेशात राहतो. परदेशात प्रार पारंपरिक रीतीने आम्ही गणेश उत्सव अ, महोत्सव चा- साजरा केला. अ, तसेच सर्वांनी एक चांगला आपला गणेश चतुर्थी सण असतो, सर्व एक एकत्र येतात, चांगल्या प्रकारे सण साजरा करतो. अ, अशा प्रकारे आम्ही यावर्षी पण गणेश चतुर्थी हा अ, सण साजरा केला. गणपती बाप्पा मोरया!